नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा फिंगर्स ब बघणार आहोत. तर हे साबुदाणा फिंगर्स कसे बनवायचे आहेत ते आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत. तर हे साबुदाणा फिंगर्स बनवायला अगदी सोपे आहेत आणि खायला खूप कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. तर हे साबुदाणा फिंगर्स तुमच्याकडे अचानक पाहुणे आलेले असेल तर तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की आपण वेळेवर काय बनवावं आणि ते पण छान वाटेल आणि टेस्टी लागेल खायलासुद्धा. नेहमीच आपण पोहे, उपमा असं बनवत असतो, पण त्यापेक्षाही वेगळा पदार्थ काय बनवूया, तर ने नक्कीच तुम्ही हा पदार्थ बनवून पहा. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे उकडण्यासाठी कुकरमध्ये दोन सिट्ट्या करून घ्यायच्या. तर दोन सिट्ट्यामध्ये छान असे आपले इथे बटाटे उकडू उकडले जातात. तर हे उकडल्याच्या नंतर आपल्याला असे याचे वरचे जे कवर आहे, साल जी आहे बटाट्याची, ती पूर्ण काढून घ्यायची आहे. तर हे लहान मुलांच्या खूप आवडीचा आणि कुरकुरीत असा पदार्थ आहे. तर किंवा हा एखाद्या वेळेस तुम्हाला लहान मोठी छोटीशी भूक लागलेली असेल तेव्हासुद्धा चटपटीत काहीतरी खावंसं वाटलंच तर तेव्हासुद्धा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर बघा, बटाट्याचे साल काढून झालेले आहे. तर एक वाटी साबुदाणा मी भिजू घातलेला होता. तर बघा, तीन ते चार तास साबुदाणा छान भिजलेला आहे, मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. तर आता आपण हे उकडलेले बटाटे किसून घेऊयात. तर एक खिसणी घ्यायची, खाली ताट घ्यायचं आणि आपल्याला असे बटाटे खिसून घ्यायचे, किंवा तुमच्याकडे मॅशर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकता. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असे आपले इथे बटाटे किसून झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये भिजू घातलेला एक वाटी साबुदाणा घालून घेऊ. त्यासोबतच इथे मी कढीपत्ता स्वच्छ धुवून चार ते पाच पानं बारीक असे चिरून घेतलेले आहे आणि बारीक अशी हिरवी मिरची चिरून घेतली, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. चवीपुरतं आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला उपवासाला जर बनवायची असेल हेच रेसिपी तर ही तुम्हाला सेंधव नमक वापरायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्ही साधं मीठ खात असाल तरी साधं मीठ घातलं तरी चालेल, जर खात नसाल तर सेंधव मीठ घाला. ही रेसिपी तुम्हाला उपवासाला पण चालते, अगदी कुरकुरीत आणि टेस्टी लागते आणि ही पोटभरीचा नाश्ता आहे तर किंवा फराळ आहे पोटभरीचं. तर बघा, याचा असा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातानेच अलगद असा गोळा मळला जातो. तर छान असं याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण असं इथे एकजीव करून झालेलं आहे. तर आता आपल्या इथं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. कढईमध्ये तेल गरम झालं की लगेच हातावर अशा पद्धतीचे फिंगर बनवायचे आहे, म्हणजे आपल्या बोटाचा आकार द्यायचा आहे. जसे आपले फिंगर्स असतात त्याच टाईपले आपल्याला साबुदाणा पोटॅटोचे फिंगर बनवून घ्यायचे आहे. आपण नाही का मुठ्ठे करतो तर त्याच पद्धतीचे हाताच्या मुठीमध्ये वळवल्या जाते म्हणून त्याला मुठ्ठे म्हटल्या जातात. आपली आजी पणजी पहिले जुन्या काळात मुठ्ठे बनवत असत, त्याच पद्धतीचे सेम आपल्याला साबुदाणा आणि बटाट्याचे आपल्याला मुठ्ठे वळवून घ्यायचे आहे, म्हणजेच फिंगर. तर आता हे फिंगर रेसिपी करायला खूपच सोपी आहे, पण खायला खूपच टेस्टी लागते. अगदी पाच मिनिटात बनवून तयार होते. तुमचे लहान मुले एवढे आवडीने खातील की एक वेळेस बनवले तर नेहमीच बनवाल तुम्ही आठवड्यातून. खायला अगदीच कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. जर तुम्हाला माझे हे फिंगर पोटॅटोचे व्हिडिओ आवडला असेल तर थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, shital Recipe पहिल्यांदाच पाहत असाल तर shital Recipe चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. आता हे फिंगर्स तळेपर्यंत तुम्ही पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर बघा तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि हाताच्या साहाय्याने हे मुठ्ठे वळवून घ्यायचे. लगेचच याच्यामध्ये चमचा घालायचा नाही किंवा झारा घालायचा नाही. एक दोन ते तीन मिनिटं अशाच पद्धतीने हे तळू द्यायचे. त्याच्यानंतरच आपल्याला यामध्ये झारा घालून परतवून घ्यायचं आहे. तीन मिनिटाच्या नंतर झारा टाकून असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मंडळी, अगदी छान आणि कुरकुरीत टेस्टी हा पदार्थ होतो. तर तुमच्या भागामध्ये या पदार्थाला काय म्हणतात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, तुम्ही ही रेसिपी पाहत असाल तर कुठल्या भागातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा, ते सुद्धा जाणून घ्यायला मला फार आवडेल. तर बघा कुरकुरीत आणि टेस्टी पदार्थ झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रंगही खूप छान आलेला आहे, अफलातून जबरदस्त असा हा पदार्थ झालेला आहे. तर लहान मुले हे खूपच आवडीने खातील. तर हे तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर बघा एक मी तुम्हाला चमच्याने क्रिस्पी असा आवाज येत आहे, कुरकुरीत किती टेस्टी झालेले आहेत आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांना नक्कीच बनवून द्या, आवडीने खातील.
वाव मम्मी, खूप मस्त भारी बनवला, खूप टेस्टी आहे.
तुम्ही माझा साबुदाणा फिंगरचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.